शारदीय नवरात्र महोत्सव व वैकुंठवासी श्रीपती जांभळे यांच्या चव्वेचाळीसव्या पुण्यस्मरण औचित्य साधून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर या ठिकाणी हरिभक्तपरायण बळीराम जांभळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हरिपाठाच्या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. गुरुवर्य हरिभक्तपरायण गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या कृपा आशीर्वादातून श्री पांडुरंगाच्या मंदिरामध्ये हरिपाठ करण्याची संधी मिळाली. या प्रसंगी विठ्ठल मंदिराचे मुख्य पुजारी हरिभक्तपरायण यशवंत गुरव महाराज यांचा सत्कार करण्यात आला. हरिपाठ परिवार व संत सावता महाराज वारकरी मृदंग वादन प्रशिक्षण संस्था सोलापूर यांच्या माध्यमातून चाळीस मुले आणि चाळीस महिलांच्या माध्यमातून हरिभक्तपरायण चंद्रकांत जांभळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य दिव्य हरिपाठ संपन्न झाला. याप्रसंगी विठ्ठल मंदिराचे मुख्य पुजारी हरिभक्तपरायण यशवंत गुरव महाराज, वारकरी मंडळ युवक जिल्हाध्यक्ष हरिभक्तपरायण संजय केसरे, चैतन्य महाराज, अजिंक्य मोरे, गुरुनाथ ताटे महाराज यांच्या शुभ हस्ते व महिला प्रतिनिधी अंजली लोखंडे, स्वाती मोरे तसेच हरिपाठ परिवाराच्या असंख्य महिला यांच्या उपस्थितीमध्ये सुलभ आणि सोपा असणारा हरिपाठ ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना बळीराम जांभळे म्हणाले की लहान मुलांना मोबाईलच्या लागलेल्या व्यसनापासून परावृत्त करावयाचे असेल तर एकमेव साधन म्हणजे संप्रदाय आणि संगीत शिक्षण यातून पुढची पिढी सुसंस्कार घडणार आहे. हरिपाठ पुस्तक सर्व भाविकांना मोफत देण्यात येणार आहे.
नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर यांच्या वतीने रुक्मिणी आईसाहेबाचा नवरात्र महोत्सव साजरा केला जातो. त्यामध्ये गुरुवारी हरिभक्तीपरायण आदरणीय परमपूज्य गहिनीनाथ महाराज औसेकर महाराज यांच्या माध्यमातून हरिपाठ परिवार व श्री संत सावता महाराज वारकरी मृदंग वादन प्रशिक्षण संस्थेला यावर्षी हरिपाठ करण्याची संधी परवाच्या दिवशी मिळाली. त्यांचे खूप खूप मी आभार मानतो. या हरिपाठाच्या निमित्ताने जवळपास शंभर त्या आसपास महिला, तीस मुली आणि पंचवीस मुलांचा असा भव्य दिव्य हरिपाठाचा कार्यक्रम हरिपाठ परिवाराच्या वतीने पंढरपूर या ठिकाणी साजरा करण्यात आला. या हरिपाठाच्या दरम्यान पांडुरंगाच्या चरणी एकच प्रार्थना केली की या आसमानी संकटापासून माझ्या शेतकरी बांधवांना खूप मोठं बळ द्यावं, कारण शेतकरी आणि वारकरी एक घनिष्ठ नातं आहे. या नात्याच्या माध्यमातूनच पांडुरंगाच्या चरणी अशी प्रार्थना केली आहे आणि त्यांना भरपूर असं मनोधैर्य मिळावं. या प्रसंगी विठ्ठलाच्या प्रमुख पुजारी म्हणून ह भ प यशवंत गुरव महाराज यांच्या हस्ते आपण हरिपाठाचं पुस्तक प्रकाशन केलेलं आहे. हे हरिपाठाचं पुस्तक प्रत्येक महिलांना आपण मोफत देणार आहोत. त्या हरिपाठाच्या पुस्तकाचं प्रकाशन वैकुंठवासी श्रीपती धर्मा जांभळे, नाना जांभळे यांच्या चव्वेचाळीसाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण हे प्रकाशन केलेलं आहे.
या कार्यक्रमास मृदंग साथ हरिभक्तपरायण अनिकेत जांभळे, हरिभक्तपरायण गुरुनाथ ताटे, हरिभक्तपरायण शंभू महाराज जांभळे, हरिभक्तपरायण समर्थ कांबळे, हरिभक्तपरायण स्वराज केसरे यांनी केले. हा कार्यक्रम संपन्न करण्यासाठी अविराज जांभळे, सुभाष जांभळे, माधुरी सोमदळे, गीता क्षीरसागर, श्रद्धा जाधव, कावेरी यम गवळी, मंगल जाधव, अश्विनी जांभळे, पूनम हिवारे यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.